तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आहे लाल महाल या किल्ल्याच्या बाहेर. आता आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे. आता आपण बघू शकता, हे आमचे कॅमेरामॅन Ankush Chavan हे यांचं पदार्थ आहे आपल्या लाल महालमध्ये. तर आता आपण बघू शकतो मित्रांनो, आम्ही आलो आहे लाल महाल या ठिकाणी. तर आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात लाल महाल यांच्या संपूर्ण माहिती देणार आहोत. तर आम्ही चाललो आहे मध्ये आता, तुम्ही बघा आमच्या मागं मागे या. तर इथं चप्पल वगैरे काढू शकतो आपण. आता आम्ही आलो मध्ये. आता आपल्याला दिसन राजमाता जिजाऊ यांचे स्थान. तर आपण बघू शकता इथं किती भारी मूर्ती वगैरे स्वीकारलेले आहे. तर आता आपण बघू शकता राजमाता यांचा स्थान.
हे आपण बघू शकता जुने काळाचे मावळे.
तर आपल्याला सांगू इच्छिते, लाल महाल ही ऐतिहासिक वास्तू पुण्याच्या मध्यभागी जिजामाता उद्यान आहे, मातोश्री जिजाबाई साहेब. तर आपण बघू शकतो इथं राजमाता जिजाऊ यांचं स्थान किती सुंदर आहे, बघण्यासाठी खूप चांगले चांगले आहे. इथं आपण बघू शकता, इथं सगळ्या यांची माहिती दिलेली आहे. तर आपण आता थोड्याच वेळात राजमाता जिजाऊ यांचे मूर्तीस्थान आपण बघू शकता. तर खूप छान आहे बघण्यासाठी. तर हे बघा, इथं खूप माहिती दिलेली आहे लाल महाल या किल्ल्याच्या विषयी. तर आपण बघू शकतो खूप छान आहे बघायला. हे बघा शिवाजी महाराज यांचे स्थान. हे बघा ढाल वगैरे घेऊन. तर आपण हे बघा शाहिस्ता खानाचे बोटे कापलेले दाखवलेले आहे. आता आम्ही थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार आहे की शाहिस्ता खानाचे कोणत्या ठिकाणी बोटं कापले होते. तर शाहिस्ता खानाचे या खिडकीमधून 3 बोटे कापले गेले ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कापले होते. तर बघू शकता आपण इथे खूप काही छान आहे बघण्यासाठी. तर आपण एकदा भेट द्या. आम्ही खूप कमी वेळात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी. जय शिवराय, जय.